बिहार निवडणूक निकालावर आमदार भास्कर जाधव यांनी भाजपवर जोरदार टीका केली. हा विजय भाजपचा नसून ईव्हीएम मशीनचा, दुसऱ्या पक्षातून आणलेल्या आमदार खासदारांचा आणि सरकारने महिलांना दिलेल्या रेवडी योजनांचा आहे, असा आरोप त्यांनी केला. सत्तेचा दुरुपयोग आणि लोकशाही संपवण्याची प्रवृत्ती वाढत असल्याचा आरोपही त्यांनी जोडला. मुंबई महानगरपालिकेबाबत बोलताना त्यांनी भाजपवर टोला लगावलाय. अख्खा देश मिळाला तरीही यांचा जीव मुंबई महानगरपालिकेतच अडकलेला असतो, असं ते म्हणाले. चिपळूणमधील महाविकास आघाडीच्या समीकरणांवर त्यांनी विश्वास व्यक्त करत सांगितलं की इथं एकच उमेदवार निवडून येणार हे सर्वांनाच माहिती असल्यानं एकमत करण्यासाठी अडचण येणार नाही.
काय तुमचं म्हणणं आहे, हे यश भाजपाचं आहे? हे यश भाजपाचं नाही, हे यश ईव्हीएम मशीनचं आहे. हे यश दुसऱ्या पक्षातल्या चोरलेल्या आमदार खासदारांचं आहे. हे यश त्या ठिकाणी सरकारी तिजोरीतून, सरकारी तिजोरीतून, स्वतःच्या तिजोरीतून नाही. जे काय रेवडी वाटणं रेवडी वाटणं अरविंद केजरीवाल मुख्य दिल्लीचे मुख्यमंत्री असताना या देशाचे पंतप्रधान बोलत होते, दुसऱ्यावर टीका करताना रेवडी आणि प्रत्येक महिलेच्या खात्यामध्ये पंधरा पंधरा हजार रुपये बिहारमध्ये न मागता देणं, अशा पद्धतीचा रेवडी वाटपाचा हा विजय आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी सत्तेचा दुरुपयोग करून लोकशाही संपवणं, छोट्यातले छोटे पक्ष देखील संपवणं, या अहंकाराचा हा विजय आहे. असं आहे की शेवटी कितीही जरी अख्खा देश यांना मिळाला तरी शेवटी यांचा जीव मुंबई महानगरपालिकेतच गुंतलेला आहे, हे यातून स्पष्ट होतं. असं आहे की सरकारनं हा महा हा संभ्रम जो निर्माण केला आहे हा सरकारनं केलेला आहे. साधारणपणे निवडणूक आयोगाची जी पत्रकार परिषद पहिली झाली होती आणि महाराष्ट्र सरकारच्या वतीनं जी सातत्यानं चर्चा सुरू होती आणि अधिकाऱ्यांना जे काम सांगितलं होतं ते पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका पहिल्यांदा होतील अशा प्रकारचे साधारणपणे संकेत होते आणि त्या दृष्टीने कामकाज सुरू झाले. परंतु महाविकास आघाडीनं एक नोव्हेंबरला या सरकारच्या विरोधात एक प्रचंड मोर्चा काढला. त्याचबरोबर जो अवकाळी पाऊस झाला, परतीचा पाऊस, त्यांनी सगळ्यात जास्त हा मराठवाडा उद्ध्वस्त झाला, कोकणी झालं आणि महाराष्ट्रातला बहुतेक भाग उद्ध्वस्त झाला. आणि त्यामुळं सरकारच्या विरोधात ग्रामीण भागामध्ये प्रचंड असंतोषाचं वातावरण होतं. त्यामुळं सरकारनं ही एकतीस जानेवारी पूर्वी निवडणुका संपवल्याच पाहिजेत असा सुप्रीम कोर्टानं निर्णय दिल्यामुळं सरकारनं नाही या घाई गडबडीत निवडणुका लावलेल्या आहेत. त्यामुळं ज्या काही जुळण्या कराव्या लागतात, ज्या काही चर्चा कराव्या लागतात, त्याला पुरेसा वेळ मिळालेला नाही.
तिघेच्या तिघे इच्छुक उमेदवारांची तुम्ही नावं घेतली, ते तिघेच्या तिघे इथं उभे आहेत. सर्वांना ह्याची भान आहे की कोणतरी एकच ह्यातला निवडून येणार आहे, हे सर्वांना भान आहे. आणि मग ज्या वेळेला अशा पद्धतीचं भान असतं त्यावेळेला या संदर्भामध्ये मत मतैक्य करण्याकरता, एकमत करण्याकरता फार काही कष्ट पडतील असं मला वाटत नाही. असं आहे की महायुतीमध्ये काय चाललंय हे या क्षणाला आम्हाला बघण्याची आवश्यकता वाटत नाहीये. आम्हीच आमच्या लोकांना कशा पद्धतीनं समाधान करू, हा सगळा एकंदरीत क्राऊड तुम्ही जर बघितलात तर हा क्राऊड बघितल्यानंतर आम्हालाच आमच्या पाठीमागे असणाऱ्या लोकांचं आम्हाला समाधान कसं करता येईल याच विचारामध्ये आम्ही आहोत. महायुतीमध्ये काय चाललंय इकडे आम्ही लक्ष दिलेलं नाही. सांगितलं ना, महाविकास आघाडी मार्फत सगळेच फॉर्म भरतायत, त्याच्यामध्ये माझी मुलगी देखील आली, ती देखील एक उमेदवार आहे. ज्या वेळेला अंतिम निर्णयाला आम्ही येऊन बसू, ज्या महाविकास आघाडीचा नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराबद्दल तुम्ही तीन नावं घेतली, त्याच्यावर मी उत्तर दिलं की त्याचं एकमत करण्यामध्ये आम्हाला कष्ट पडणार नाही. तशाच पद्धतीनं उमेदवार म्हणून माझी मुलगी आहे, जर कुठे ऍडजस्टमेंट करण्याची वेळ आली तर त्याच्यावरही आम्ही चर्चा करू.
महाराष्ट्राचे आपण स्टार प्रचारक आहात महाराष्ट्राचे, तर जिल्ह्यामध्ये आपल्याला कशा प्रकारचं आव्हान असणार आहे? कारण एकीकडे सत्तेधारी पक्ष आहे महायुती म्हणून आणि एकीकडे तुम्ही आहात, तुमचा मुलगा आहे जिल्हा अध्यक्ष, काय कसं असणार आहे?
मी महाराष्ट्राचा स्टार स्टार प्रचारक असल्यामुळं जिल्ह्यामध्ये गुंतून पडायचं नाही असं मी ठरवलंय. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरायचं.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.